गणपती बाप्पा मोरया. दहा दिवस गणपती बाप्पा प्रत्येकांच्या घरामध्ये किंवा मंडळामध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले संपूर्ण महाराष्ट्रभर. परंतु जर बघितलं गणपती बाप्पा उद्या गणपती बाप्पांना विसर्जन करणार दहाव्या दिवशी. या पाठीमागं देखील एक पौराणिक कथा आहे. गणपती बाप्पांनी ज्यावेळेस गणपती बाप्पांना व्यासमुनींनी महाभारत हे महाकाव्य लिहायला लावलं, पण व्यासमुनी इतकं फास्ट सांगत होते आणि गणपती बाप्पा तितक्या फास्ट पद्धतीने श्लोक सांगून त्याचं पुन्हा अर्थासहित मात्र खऱ्या अर्थाने लिखाण करीत होते. मग गणपती बाप्पांना दरदरून घाम फुटला, संपूर्ण अंग कंपायमान झालं, म्हणजे तापमान टेम्परेचर वाढलं गणपती बाप्पांचं. आणि त्यावेळेस व्यासमुनींनी त्यांना लेपन केलं आणि दहाव्या दिवशी मात्र त्यांना पाण्यामध्ये बसायला लावलं. म्हणजे संपूर्ण अंगाची जी लाहीलाही झाली ती गणपती बाप्पाची ती मात्र संपूर्णपणे शमली. म्हणजे तेव्हापासून मात्र प्रथा आहे दहाव्या दिवशी मात्र गणपती बाप्पा पाण्यामध्ये विसर्जन केलं. परंतु आता काय होतं, दहाव्या दिवशी गणपती बाप्पांचं ज्या वेळेस मात्र विसर्जन करताना मिरवणूक निघते, गणपती बाप्पांचं जर बघितलं तर ढोल आणि ताशा यामध्ये मात्र विसर्जन केलं पाहिजे. किंवा गणपती बाप्पांचे अनेक असे जर बघितलं अनेक गाणे आहेत त्यावरती मात्र लावून खऱ्या अर्थाने गणपती बाप्पांनी विसर्जित केलं पाहिजे. परंतु काही काही मंडळं काही शांताबाई लावतात, काही सैराटमध्ये झिंगाट गाणे लावतात. खरंच आपली संस्कृती अशी आहे का? जर बघितलं तर मशिदीमध्ये कधी असे गाणे लावून त्यांची मुलं थिरकताना बघितले का? तर कधीच नाही. ख्रिश्चन असतील, असे अनेक समाज आहेत तिथे आपली संस्कृती मात्र जपून आपल्या देवी देवतांचा अपमान होईल अशा प्रकारचे गाणे वाजून मात्र खऱ्या अर्थाने आपल्या देवी देवतांचा अपमान ते करत नाहीत. मग नेमकं आपल्याच बाबतीत असं का होतं? मग आपली संस्कृती आपणच मात्र नष्ट करतोय का? हे मात्र प्रत्येकाने मात्र बघितलं पाहिजे. जर बघितलं मुंबई, पुणा आणि असे असंख्य शहरं असतील, पाणी बघत नाही काय नाही, आणि त्याच पद्धतीने मात्र गणपती बाप्पाचं त्या तसेच सोडून निघून जातात गणपती बाप्पांना. मग दहा दिवस मोठ्या थाटामाटात मात्र गणपती बाप्पाची सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
आणि मग त्याच गणपती बाप्पाला अशी आरती म्हणली जाते दहा दिवस आणि त्याच गणपती बाप्पांना मात्र मनोभावे पूजन केलं जातं. आणि नंतर मोडकळीस असंच मात्र लोटायून द्यायचं आणि मोडकळीस असलेल्या अवस्थेमध्ये मात्र त्या गणपती बाप्पाची मूर्ती तिथं टाकून मात्र निघून यायचं. खरंच हे कितकंसं खरं आहे? खरंच आपल्या ह्या संस्कृतीला पटण्याजोगं आहे का? आणि मग मात्र जे बाकीचे समाज असतील, बाकीचे जे धार्मिक प्रवृत्तीचे जे लोक असतील ते मात्र पण टीका करतात, खरंच का तुमची ही भावना होती का? आणि मग मात्र पेटून उठतो मग समाज, नाही नाही, तर हे असं व्हायला नव्हतं पा व्हायला नाही पाहिजे. आतापर्यंत होत आले तर इथून पुढं नाही व्हायला पाहिजे. जिथे जिथं पाणी आहे, चांगल्या पद्धतीचं पाणी आहे, तिथे मात्र गणपती बाप्पाला मात्र विसर्जित केलं पाहिजे. आम्हाला खूप वेळ असतो टूरला, आम्ही खूप लांब दूरवर जातो. मग आपल्या गणपती बाप्पांनाच थोडंसं दूरवरती का होईना, जिथं पाणी असेल तिथं मात्र विसर्जित केलं पाहिजे. बस एवढीच मात्र एक भावना. आणि विसर्जित करताना मात्र गणपती बाप्पांचं गाणं आणि खऱ्या अर्थाने मोठमोठी मंडळी असेल तर ढोल ताशांच्या गजरामध्ये मात्र गणपती बाप्पांचं खऱ्या अर्थाने विसर्जित केलं पाहिजे. कारण गणपती बाप्पा थकलेले असतात. दहा दिवस व्यासमुनींनी त्यांच्याकडून महाभारत मोठं काव्य लिहून घेतलं, परंतु आपण त्याच्या विरोधात मात्र जर केलं तर खऱ्या अर्थाने ते ना बाप्पांना आवडणारे ना आपल्या संस्कृतीच्या विरोधातले. बस एवढाच असा हा संदेश मात्र संपूर्ण जनसमाजाला मात्र द्यायचा होता. जय रामकृष्ण हरी, जय श्री गणपती बाप्पा मोरया.